नव्वदच्या दशकातील मराठमोळं लोकप्रिय कपल जे सध्या कायम चर्चेत असतं ते म्हणजे नारकर कपल. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय जोडी म्हणजे ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर. उत्तम अभिनय कौशल्याच्या जोरावर या जोडीनं प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केलं. विशेष म्हणजे आज देखील ही जोडी कलाविश्वात खास करून सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहेत. अनेक रील्स नेटकऱ्यांमध्ये चर्चेत येत असतात. अनेकदा व्हिडिओंमुळे ते ट्रोल देखील होतात, पण त्या ट्रोलर्सना सडेतोड उत्तर ते देतात. आता नारकर कपलच्या व्हिडिओचा एक वेगळा चाहता वर्ग तयार झालेला आहे. परंतु सध्या सोशल मीडियावर त्यांच्या लेकाची चर्चा रंगलेली आहे. अमेयचा एक जबरदस्त व्हिडिओ शेअर झाला होता. ऐश्वर्या आणि अविनाश नारकर या जोडीला अमेय हा एकुलता एक मुलगा. अमेय देखील कलाविश्वात सक्रिय आहे. सोशल मीडियावर त्याचा म्हणावा इतका वावर नसला तरी तो जबरदस्त डान्स करतो. विशेष म्हणजे त्याचा डान्स पाहून आईवडिलांसारखा उत्तम डान्सर असल्याचं नेटकरी म्हणतात. अमेयने रुईया महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केलं असून कॉलेजमध्ये असताना नाटक एकांकिकांमध्ये तो काम करायचा. त्याने दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलेलं आहे. खरा इन्स्पेक्टर मागावर या व्यावसायिक नाटकाच्या दिग्दर्शनाची धुरा त्याने सांभाळली. अमेयला नृत्याची आवड आहे. ऐश्वर्या यांचा लेक दिसायला खूप हँडसम आहे. एखाद्या अभिनेत्याला लाजवेल असा त्याचा चेहरा आहे. त्यालाही आईवडिलांप्रमाणे अभिनयाची आवड असून रुईया महाविद्यालयातून त्याने बी एम एमचं शिक्षण घेतलं आहे. तो रुईया नाट्यवलयामध्ये खूप सक्रिय होता. या माध्यमातून त्याने बऱ्याच एकांकिका व नाटकांमध्ये काम केलं. याशिवाय अमेयने दिग्दर्शन क्षेत्रात देखील पदार्पण केलेलं आहे. आज आपण ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांच्या मुलाची गर्लफ्रेंड कोण आहे जाणून घेतोय. lakhat ek amcha dada मालिकेमध्ये झळकणार ऐश्वर्या अविनाश नारकरांच्या मुलाची गर्लफ्रेंड. नारकरांच्या मुलाची गर्लफ्रेंड कोण आहे, चला तर बघूया. झी मराठी वाहिनीवर नि नितीश चव्हाणची भूमिका असलेली lakhat ek amcha dada ही नवी मालिका आठ जुलैपासून सुरू होणार आहे. या मालिकेचे नवीन नवीन प्रोमो प्रेक्षकांमधील उत्सुकता वाढवत आहेत. या मालिकेत अभिनेत्री ऐश्वर्या व अभिनेते अविनाश नारकरांचा मुलगा याची गर्लफ्रेंड असल्याचं म्हटलं जाते. अमेय नारकरच्या गर्लफ्रेंडचं नाव ईशा संजय असून दोघं एकमेकांना बऱ्याच काळापासून डेट करत असल्याचं म्हटलं जात आहे. काही महिन्यांपूर्वी अमेय व ईशाच्या एका डान्स व्हिडिओने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला होता. या व्हिडिओमध्ये अमेय ईशाबरोबर गोरी गौरी मांडवाखाली या गाण्यावर जबरदस्त डान्स करताना दिसतोय. आता अमेयची गर्लफ्रेंड lakhat ek amcha dada या मालिकेत झळकणार आहे. या मालिकेतील सूर्यादादाच्या चार बहिणींपैकी एका बहिणीच्या भूमिकेत ईशा दिसणार आहे. lakhat ek amcha dada मालिकेत राजश्री ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. ईशा संजयने ललित कला केंद्रातून अभिनयाचं प्रशिक्षण घेतलं असून भरतनाट्यम देखील केलेलं आहे. तिचे अनेक डान्स व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर असतात. ईशा व अमेय या दोघांनी काही नाटकांमध्ये एकत्र काम केलं आहे. ऐश्वर्या आणि अविनाश यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ते अविनाश हे सन मराठी वाहिनीवरील कन्यादान या मालिकेत वडिलांच्या भूमिकेत पाहायला मिळत आहेत, तर aishwarya narkar झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत झळकत आहेत. या मालिकेमध्ये त्यांनी अद्वैत म्हणजेच अजिंक्य ननावरेच्या आईची भूमिका साकारलेली आहे.